बाई, सॉरी सॉरी सॉरी.
नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, माझं थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज मी, अस्मिता आणि कोल्हापूरकर ऋषी आम्ही चाललो आहोत माझ्या बेस्ट फ्रेंडच्या घरी, म्हणजेच राजश्री कोलेच्या घरी. तिच्या घरी आहे वास्तुशांती. तर तिच्या घराची वास्तुशांती तर मी किती दिवसापासून वाट बघत होते कधी ते बघायला मिळेल, कारण की खूप दिवसांपासून तिचा प्लॅनिंग चालू, फायनली तिची इच्छा पूर्ण झाली, खूप भारी वाटते. आणि हा मला मागच्या रीलमध्ये विचारलं होतं की तू हे चोकर आणि जे स्मॉल मंगळसूत्र मी नेकलेस घातलेलं होतं ना, ते कुठून घेतलं, जे आत्ता घातलेलं आहे बघा हे छोटंसं मंगळसूत्र आणि चोकर. तर मी ह्यांची ना तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फारशी काही एडिटिंग बघायला मिळणार नाही, आम्ही रॉ रॉ फुटेजेस देत आहे पुढे, तर तुम्ही I hope तुम्ही एन्जॉय कराल.
ये इकडे. तू शरडली नाही ना? बघून माणसाने हा माणसं बघून एवढी.
लय लेट झाला ना आम्हाला.
काय नाटकं करू नको तिकडं. तू ये ग. तू ये तुझा मला काय आहे? काय असेल तुला काय वाटतंय? आमच्या जोडीला येऊ दे की मुलीच्या. मला वाटतंय मुलगा आहे.
खरं तर आम्हाला इतका लेट झाला होता की राजश्रीला वाटलं की मी येणारच नाही आहे, पण मी ठरवलं होतं किती पण लेट झाला तरी मी येणारच. आणि ती बघा ना किती सुंदर नटली होती, हाऊस क्वीननी तिला ट्रा म्हणजे मेकअप तिचा केला होता आणि खरंच खूप छान सिम्पल सोबर तयार झालेली. आणि राजश्री आणि मी आम्ही जवळपास तीन ते चार दिवस छानपैकी टाईम स्पेंड केला आहे नाशिकमध्ये. आमची बॉन्डिंग खरंच खूप गोड आहे आणि तिला बघितलं की का कुणास ठाऊक माझे डोळे भरून येतात, मला खरंच कळत नाही. तर ती पण ॲक्च्युली माझी कंपनी खूप छान एन्जॉय करते. तर I hope आम्ही पटकनच पुन्हा भेटू, लवकर भेटू. I don't know कधी भेटेल, पण ॲक्च्युली मी मिस करते तिला आता सध्याला सुद्धा.
आम्हाला प्रचंड लेट झाल्यामुळे ना आम्ही आल्या आल्या पहिला जेवायलाच बसलो. खरं तर आम्हाला घर बघायचं होतं, पण राजश्री बोलले की लेट झालं आहे, पहिला जेवून घ्या तुम्ही. आणि आत नंतर आम्ही आतमध्ये आलो आणि पूजा वगैरे करून घेतली. खूप छान असं घर आहे बघा, रो हाऊस आहे तिचा, खूप सुंदर आहे. तिच्या व्लॉगमध्ये तुम्ही ऑलरेडी पाहिलंच असेल Home Tour. मी फार काही शूट नाही केला कारण मला तिच्यासोबत टाईम स्पेंड करायचा होता. आणि ज्या व्यक्तीला गेले कित्येक तरी वर्ष आपण मी तरी तिला फॉलो करते हाऊस क्वीनला, तिचा स्ट्रगल पूर्ण बघितला. तिला मी आज फर्स्ट टाईम भेटले, मला खूप भारी वाटलं मला. ती खूप छान आहे, ती पण खूप सपोर्टिव्ह आहे. त्यानंतर आम्ही Home Tour केला आणि खरंच किचन तर एक नंबर लॅविश किचन आहे तिचं, खूप भारी.
दोन्ही बी
छान केलं.
त्यांना बिचारायला कामाला चाललेस तू. हे असं म्हणू नकोस, मला की बघायला बघायला बिचारा माणूस बघायला शूट करायला लागलाय. ट्रायपॉड लावून ठेवायचं, संपला विषय. हे कमी पण होते आपल्याला हेच कमी करायचं. मुद्दामून ठेवलंय मी हे.
थांब मी घेते.
मस्त वाटतंय की का? छान दिसते.
प्रत्येकांचं एक आवडीचं आणि स्वतःचं घर असावं हे प्रत्येकांची हौस असते आणि तिने हे सगळं ना कस्टमाइज करून घेतलेलं आहे. म्हणजे तिला व्लॉग शूट करायच्या हिशोबानेच तिने सगळं इंटेरियर केलं आहे. खूप मस्त युनिक आहे, असं काय कॉमन असं वाटत नाही. तुम्ही पाहू शकता किती मस्त पद्धतीने केलं आहे. प्रत्येकांना वाटतं आपलं आपल्या आवडीचं घर असावं, तसं मला पण वाटतं. गावाकडं आहे पण तरीसुद्धा असं वाटतं की नाही, माझं पण एक स्वतःचं कधीतरी असावं. माहिती नाही, मी एक रील पण शेअर केली होती, त्याला खूप मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत. I hope माझी इच्छा पूर्ण होईल.
थोडे थोडे क्लिप्स ऍड करूया ग. आम्ही लय केल्या, अस्मिताने मी भरपूर केल्या.
होय काय, आता ते एडिट करा चार महिने लावून.
होय, तसंच आहे आता.
बरोबर की नाही? ये की तू पण. अरे वा.
झालं, दे आणि इकडे इकडे दे. सगळी मोडून टाक. तो सोड, तू हात मोकळा सोड.
ना नाही, हा तर नको, हा ऑलरेडी गेलाय कामात.
नाही, तू मोकळा सोडत नाहीयेस. जाऊ दे.
इथे मी हे बघ फिरायला यायचं या एरियामध्ये आणि एक ही घर नव्हतं. आता तीन वर्ष
नाही ग, काल त्यांचं त्यांनीच घेतले. काल खूप मस्त शूट होतं.
नाही, ते छान वाटतं शूट जे होतं ते मस्त आलं.
सध्या पावसाळा आहे की उन्हाळा आहे काहीच कळत नव्हतं. बाहेरचं क्लायमेट बघितलं की अक्षरशः असं वाटते की मी पावसाळ्यात आले. आम्ही आता पुढच्या प्लॅनिंग्स करत होतो की आता आपण पुन्हा कधी भेटणार, कुठली ट्रिप प्लॅन करूया का. आणि हां, मी माझे ट्रॅव्हल व्लॉग्स पण शेअर करणार आहे आपल्या प्रोफाईलवरती. तर तुम्ही जसं मला रेग्युलर व्लॉगला सपोर्ट करता तसं तुम्ही ट्रॅव्हलिंग व्लॉगला पण सपोर्ट करालच, मला माहिती आहे. तर
झाला असून तुझा आणि माझा तो व्हिडिओ आहे ना खाली पडतेला, तो जबरदस्त आलाय ग साधनाचा.
मी तो आता बघितलं नाही परत, लय दिवस झाले, लय दिवस बघायला नाही त्याला.
जावा जावा जावा.
अगं किती वेळ केलास काय हे?
बाई, sorry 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 sorry. Video बघा, रॉ फुटेज.
असं असं अगं काय हे? किती वेळ लागला, केवढा वेळ होता काय नको इथे चिखलात नको घाणीत.
खाली पडायचं.
मेकअप ट्रान्सफर
<laughs>
मेकअप पाहिजे तुला. पाप यांचं वाटत मला.
हम्म हम्म.
काल पाहिजे होतीस तू.
तू घे, तू घे.
काय काय थांब की जरा, थांब. जबरदस्त जबरदस्त कर. जबरदस्त.
जातो दिली.
हो अगं काय पोरं ती राहायची होती.
वाह, क्या ऍक्टिंग है.
ए, मला पण घेऊन चल की ग, मला ठेवणार या आता आता आपण तिघी साधू.
काय मग कशी काय बरी आहेस ना?
रिसॉर्टला जायचं ना?
लय शहाणी आहेस तू. एवढा वेळ केला.
होय होय, चालतंय की.
आमच्या अंकलच असं म्हणजे नाही का
काय म्हणतात?
परिसर आणि भारी वाटतंय. वरती टेरेसवर गेलो होती, एवढी भारी हवा आलेली आणि इतकं मस्त वाटतंय. तुझा तुझा रिव्ह्यू?
मला पण माझा रिव्ह्यू असा आहे की खरं तर मला इथे राहायलाच यायचं, म्हणून मी आत्ता रिव्ह्यू देणार नाही, मी आल्यानंतरच देईल, कारण मला इतकं आवडलंय. तुझी मज्जा आहे बाई.
नाही, माझा मला ना असं शांत शांत आवडतं. मला जास्त असं दंगा वगैरे नाही आवडत अजिबात.
खरं मस्त आहे, खरंच छान.
त्यामुळे
आणि
फार कमी वेळासाठी आमची ही भेट होती. खरं तर खूप जास्त आठवणींचा साठा करून मी चालली आहे पुन्हा पुण्याला. खरं तर खूप सारे व्लॉग्स आहेत शेअर करायचे गावाकडचे, ते बॅक टू बॅक येणार आहे. आणि हाऊस क्वीनबरोबर फोटो काढण्याचा जो हा मला चान्स मिळाला तो खरंच खूप मेमोरेबल होता. खूप छान आहे, ती पण खूप मनमोकळी आहे, सेम आपल्यासारखीच आहे, काहीच फरक नाही. फक्त काय असतं ना, व्लॉगर लोकं थोडे बिझी असतात म्हणून लोकांचा गैरसमज होतो. सेम बाबतीत आमच्या पण होतं की रिप्लाय करत नाही किंवा काय, पण खरं सांगते, प्रत्येकांचे कमेंट्स आम्ही वाचतो, परंतु प्रत्येकांना रिप्लाय करणं थोडं डिफिकल्ट होऊन जातं आणि तुमच्याच सपोर्टमुळे खरं तर आम्ही आहोत. त्यामुळं तुमचं कधीच आम्ही हे उपकार जे असतात ते विसरू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जसा सपोर्ट करता तसा कायम करा आणि हे मेमोरेबल व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.